हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? तर मी आहे Madhura Salunkhe. तर आज आम्ही करणार आहोत मळ्यात पार्टी. आज आम्ही सर्व करणार आहोत मळ्यात पार्टी. आमचे मम्मी पप्पा येणार आहेत. तर आता आम्ही निघालो आहोत पांढरीत असंच फेरफटका मारायला.
स्पेशली फोटोज काढायला.
येस. काय रे, कसल्या जोराचा बॉल?
राहिलोच की.
हा, या या या.
हाय. ए वाव,
फ्रेंड्स, तुम्ही माझा मतदानाचा व्हिडिओही बघितला असेल, मी टाकला आहे आजच, तर तेही तुम्ही पहा. तर आता आम्ही निघालो आहोत पांढरीत. हे बघा, यांचं टाकायचं चाललं आहे. हो, शिवांश, शिवांशने टाकलं, शिवांशने. हे बघा, विहिरीत पाणी बघा ना किती जास्त आहे. <laughs> किती भारी आळूचे पान आहेत ना, पण हे आपण खायचं नाहीये.
तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात माझा लाडका भाऊ फक्त हा आहे, बाकी कोणी सुद्धा नाहीये.
ए निघे, माझ्या ब्लॉग मध्ये अजिबात यायचं नाही मग.
तुझा ब्लॉग हा तुझा.
आपल्या ब्लॉग मध्ये बस का.
असं कसं, आमचे आमचे मत मांडतोय ना आम्ही.
हा, मत पहिला मतदानाला मत करायला जा.
कुणाला मतदान केलं मग?
मी कुणालाच नाही केलं.
Madhura is minor.
घरातल्यानी नाही माहिती, सिक्रेट आहे.
काय मग मधुरा, काय बोलतेस?
काय नाही.
कुठे गेलं शिवांश?
ते मागून येत आहेत. मागे आहेत का पुढे? पुढे वाटतं.
ऊस बघ ना किती वाढलंय ना.
हो.
इथं जर पाट असतं तर किती छान मज्जा आली असती ना.
काय असतं तर?
पाट ग, पाणी वगैरे.
आहेच ना, बघ हे पाणीच आहे.
हा, तुझे कपडे धुवूया इथे आपण हा?
हे शोपीसची झाडं बघा ना फ्रेंड्स, मी मागच्या वेळी तुम्हाला दाखवलेले तो किती छोटी होती ना. हा, किती छोटी, आता बघा पूर्ण वरती गेले एकदम. एवढी एवढी एवढीशीच होती, खूप कमी होती. हा, हेच हेच, हा हेच.
अरे पण ऊसात मध्ये कसे झाले.
अजून फ्रेंड्स काम बाकी आहे.
मिक्स ऊसाचा पण आणि ह्याचा आहे ना.
हो.
हळून ये, नाही तर पडशील मधुरा.
हा, पत्तरा पण आहे ना. फक्त आतलंच काम राहिले, बाकी सगळं all our things is done. हे बघ, हे ससे येतात इथे बघ.
इथे कपबोर्ड सेक्शन.
चला वर जाऊया ना आपण.
हा.
वर जाऊया.
हा, जाऊया ना.
ये.
हे ते केलंय.
वरून करूया सगळं, चल.
ए थांब, इथे पण आहे.
कुठे? थांब ग दीदी ते.
इथे एक बेडरूम आहे.
मधुरा, हे किचन आहे, इथे पण कर.
<laughs> आणि अजून एक डोर आहे.
फक्त बनायचं बाकी आहे पुढचं काम.
हो, म्हणजे फक्त आतलंच बाकी, बाकी सगळं झालंय.
हा, प्लास्टर झालंय ना?
हो, फक्त फरशाच बसवायचे आहेत आणि ते स्विच स्विचेस.
फरशी राहिली आणि हे बाथरूमचं वगैरे काम, किचनचं काम राहिलंय.
हां, ते काय होऊन झालं काय पुढच्याच पुढच्याच वर्षी.
हो ना, होऊन जाईल, उद्याच होऊन जाईल आहे ना? वर्कर आले की लगेच 2 दिवसात होऊन जाईल.
चिमणी बघा, पुढच्याच वर्षी होईल ना, पुढच्या वर्षी पतूर क्लिअर. हे बाई, स्विचेस वगैरे.
चला, टेरेसवर जाऊया.
हां, चला.
चला.
आज आपण खूप मज्जा करतोय है ना?
मज्जा करतोय.
हो, आज बघ ना, आज आपली पार्टी असणार आहे.
आपली रोजच मज्जा असते. चला वर.
बघत ना, किती छान व्ह्यू येतोय फ्रेंड्स.
ये पटकन.
ते स्पेशली एक जाई बनवले हिच्या हट्टानुसार. <laughs>
इथे खूप ऊन आहे आता.
हो, जेव्हा सावली पडते ना दुपारच्या पास.
या साईडला सावली आहे. इकडे
वाव, अमेझिंग.
तिकडे पण एक हाऊस आहे ना?
हो, तिथे.
किती ऊस मोठा झालाय बघ ना मधुरा.
मग आता तो काय बारका राहणार आहे का?
तेच ना, आता तुझ्यासारखंच की पहिली बारकी होतीस, आता मोठी झाली.
काय काय पडलेत, काय काय असं पडलंय.
बोलणं पण मोठं झालं आहे ना.
हो, किती छान आहे.
तुला कोणतं झाड आवडतं मधुरा? मला तर नारळाचं झाड खूप छान वाटतं.
हा काय, मला हिबिस्कस.
ओ, ये इकडे या साईडला.
ते गणपती बाप्पाचा.
शिवांश इकडे खेळतोय खाली.
कुठे?
फोटो काढ ना एक. हे घे.
ते लोक वाटतं खाली खेळत आहे. हे बघा, उसात आता आवाज आला नाही, ते आवाज आला ना आता? आला ना शिवांश? ते बॅट बॉल
इकडे.
शॉट. तर हा आहे आमचा, कोण आहेस रे कॅप्टन? धोनी. कोण? रोहित शर्मा. ओ, माझा फेवरेट प्लेअर हा आज आमचा विराट कोहली, रोहित शर्मा आणि तो धोनी. <laughs>
स्टॉप घे आता, ये.
तर फ्रेंड्स, आता आम्ही क्लिक करतो पिक्चर. हा.
तर फ्रेंड्स, आमच्या सर्वांचे फोटोज वगैरे काढून झाले आहेत. तर आता आम्ही निघालो आहोत. तर फ्रेंड्स, आता आपण भेटूया घरी गेल्यावरती. तोपर्यंत बघूया ना आपण तरीही की त्यांचं काय काम झालं आहे का नाही, त्यांचं काय पाणी बिनी वगैरे लागतं ना, म्हणजे कळशी तर तिथे हिरीतलंच पाणी पितो आम्ही, पण तरी जेवणासाठी काय वेगळं तेल वगैरे असं लागतं ना, ते बघूया त्यांनी घेतलं का नाही. त्यामुळे आता आपण भेटूया घरी. जस्ट घरी पोचलेले आहे. अजून मी आज जाऊनही नाही बघितलं की त्यांचं काय चाललं आहे का नाही. ही आता आत निघाले, ही बाहेरच बसले. मी ह्या बाले दीदी आणि ही सानिका दीदी ह्या आत्ता नदीपासून आल्या आणि आम्ही दोघी शेतातून आलो. इतकी मजा आली. देवांचे बाई आ असेल नाथ. काय झालं, काय आलं?
बोल.
आ इथं जरा उजेडात ये की दिसेना झालंय.
बोल.
इकडे ये, इथं इथं इथे ये. इकडे ये की <laughs> इथे ये. इथे ये की. का लाज वाटते? पोरे थांब, लाज वाटते. थांब, मी तुझ्या तर तोंडातच काय हे बघा, हे बघा.
लॉक करते ती.
<laughs> पहिल्या तर पाका हौसाने यायचा ना, आता
लहान होता तेव्हा.
लहान नाही, आत्ता आत्ता मागच्या नदी दिवाळीतच.
किल्ला बनवताना.
हो, किल्ला बनवताना, परत ते व्हिडिओ शूट करताना. ए उद्या करूया का?
कल दिवशी.
नाही, ते ते येत आहेत, तो ते तिथनं येत आहेत.
नाही, आज बुधवार आहे. 20, 21, 22, 24. पाडे म्हणायला सांगा त्याला.
पाडे म्हण मृणाली.
पाडे.
हा नाही.
ह्याला सांगा, ह्याला पोएम बोलायला गेला, पोएमच येत नाही.
आ उठे बाबा उठ.
किस्ती टाकत.
किस्ती टाका माझ्याकडं.
कितवीला गेला देवांश?
तर ते आपण बघूया काय चाललंय त्यांचं.
ए सम्या. ए ए.
ही तर फोन बघते. कोणता पिक्चर बघते? जाते, आपण जाऊया आत, बघूया महिला मंडळ. ओ हे बघ, ह्यांनी सामान वगैरे भरून पण ठेवलंय पत्रावर. ते त्यांचं चाललं. मग तू कांदा डोळ्यातनं पाणी नाही येत. मम्मी ठेवायला.
देतो.
आणि ते तू काय करतेस?
मी मसाला करते.
होय, ज्याच्यासाठी तुम्ही करताय ती आलंय का अजून?
हा. नाही अजून आलं.
कधी येईल मग? आणि जर ती आलंच नाही तर एवढं सगळं करून काय उपयोग आहे?
आलंच नाही तर तुला हा.
नाही. कसा केलाय मसाला? काय काय टाकले?
याच्यात बघा, खोबरं टाकलंय, टॅमॅटो टाकलाय, कांदा, जिरं, लसूण आणि हावरी.
अजून? हवरी म्हणजे?
तीळ सफेद.
हा.
ती भाजून आलं, आल्या लसणाची पेस्ट.
हा. हा, आणि मग ते सगळं भाजून मिक्सर केलं, मिक्सरमध्ये एक टाकलं काय?
हा, भाजला. हो.
मग ते हे सगळी प्रोसेस होऊन आपल्याला हा मसाला भेटतो चिकनचा.
कांदा भाजलाय. हा. काय?
तर आता हे सर्व तर ह्यांची तयारी तर झाले. चिकन पण येईलच आता. चिकन आहे का मटन आहे मला अजून नाही माहिती. तर आता आपण भेटूया मळ्यात जाताना.
काय दिलं बाळा जेवायला?
मी तुम्हाला दाखवेल की आता ह्यावेळी पण आम्ही फिस्ट केले, सेम तसेच केले, पण I am so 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 sorry, त्यावेळी कॅमेरा माझा खूप हललेला.
होय रे बाळा.
त्यावेळी मी ट्रायपॉड वगैरे काय घेऊन गेलेली, तो पण तो ना मोडलेला. तरी पण मी आता आणला आहे, पण तो आहे व्यवस्थित. बघूया, है ना.
हम्म.
ह्यावेळी पण मी तुम्हाला एकदम छानसा व्हिडिओ देईल.
काय?
छानसा व्हिडिओ. अरे, मागच्या वेळी आपला कॅमेरा खूप हललेला ना.
चालतंय का?
ह्यावेळी पण मी तुम्हाला खूप प्रॉपर आणि एकदम छान व्हिडिओ देईल.
हा, उरक.
बघा, माझी मेहंदी अजून रंगली नाही.
तुम्ही मुंबईला गेला का नाही? ते बाळासाठी उरक.
सारखी अशी काय करते. मला माझ्या मावशीची सवय लागली, सर्वात मोठ्या बंदा मावशीची, त्यामुळे. तर ठीक आहे, आता आपलं बोलणं चालणं हे असं चालत राहील.
मग तीच दिली आहे की.
तर आता आपण भेटूया मळ्यात पोचल्यावरती. फ्रेंड्स, इथं आता परत डबल चालले आहेत आणि
माग तुमच्या.
आणि म्हणजे तुम्ही चालू 5 दिवस, 5 दिवस तुझ्या अगोदर चालायला दादा.
भाकरी माझी दीदी करते. तो मस्त.
दवाखान्यात होता का तुला? नाही तो
आता इथे
रश्याला आणि
आणि छोटं पातेलं आणलं होतं.
आळणीला आहे की अजून एक पातेलं आणलंय, पण त्यात भात आहे अजून.
पप्पा, पप्पा, हलवा की, हलवा की, हलवा.
नव ती नाही सांगत, पण आता रस्सा तुम्ही कसा करणार आता? नुसतं पाण्याचा रस्सा आहे.
म्हणजे
आणि हे जे नाही.
ते चिकन.
अहो, 1 किलो मटणाचा आहे.
अच्छा, मटणाचा रस्सा नाही.
आणि हे जे नाही आता.
1 किलो मटण रश्यातलं आणि 2 किलो
आपण मटण रश्यातलं करणार
बाई, चिकन मध्ये पाणी होतं, चिकनचा रस्सा काढायला पाहिजे होता जरा.
थोडी करायला पाहिजे होती.
आणू आपण संध्याकाळी आणखी किलो चिकन.
आठ नको नको, बस बस.
हा.
चिकनचा रस्सा लय भारी लागतो. आपण मिक्स करायला पाहिजे होता वाय जरा.
नाही नाही, आपण चिकन आणून घेतलं संध्याकाळी शिवणी फाट्यावर किलोभर.
वायचा मसाला ह्याच्यातलाच ठेवूया एवढासा हो. कशात एवढासा ह्याच्यातला काढू.
अहो, एवढं टाकायचं, निम्मं राहील त्यातलं.
एवढा मसाला काय जनावर आहे ती.
नाही अर्धा मसाला.
बस झाला आता. चल, कोथमीर दे.
मम्मी टाकणार, दे ना प्लीज.
टाक कोथमीर. मधुरा, धुतलेस का?
दे.
धुऊ कोथमीर. थांब मधुरा, थांब, तिला धुऊ दे.
वजन नाही पडत ना. अरे
ओके.
हे धर पोरी, टाक.
नाही, टाक, तूच टाक.
दीदी, नाही नाही नाही.
कशाला वल्ला हात करते मधुरा, फोनला परत चिकटणार.
मी म्हणतो ते ज्यावेळेस काढून ठेवल त्याच्या वरनं परत टाकायचं.
अगं, ह्याच्यावर कोथिंबीर टाकायला लागते.
बस झालं.
थांब थांब थांब, 2 मिनिटं, अजून कोथिंबीर ह्यात टाक थोडी, थांब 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 ग मधुरा जरा.
हो हो.
थांब थांब, वरनं टाक ग, थांब थांब थांब, 2 मिनिटं थांब.
डिंगरे, व्हिडिओ व्हिडिओ बास्केट एखादा फोटो.
टाक.
बस झाले व्हिडिओ.
अशी पसरून टाक जरा कोथिंबीर.
असं लांब न फोटो काढ एक बा, लांब न.
हो हो, करते. पहिले दाखवू दे तरी.
टाक, दांडक्या खांडक्या सगळ्या येऊ दे.
मम्मी, असं खाली कसं येतंय?